आजचा 15वा दिवस आहे. आज काही कारणाने मला यायला थोडा उशीर झालेला आहे, अर्धा तास. त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. यामध्ये आपण एक पुस्तक वाचलेलं आहे, आणखी एक लेख. आज आपण शेवटच्या दिवशी वाचणार आहोत दोन व्यंग कविता, विडंबन कविता. मराठीमध्ये आपल्याला माहिती आहे की विडंबन कवितेची सुरुवात प्र. के. अत्रे तथा केशव कुमार यांनी केलेली आहे. त्यांनी झेंडूची फुले नावाचा संग्रह लिहिलेला आहे आणि त्यामधल्या बऱ्याचशा कविता तुम्ही वाचलेल्या असतील. म्हणजे पाखरा येशील कधी परतून अशा प्रकारची एक छान कविता होती. त्याचं विडंबन प्र. के. अत्रेंनी जे केलं आहे ते परटा येशील कधी परतून अशा प्रकारचं आहे. मानेवरचा कोट रेशमी, लग्नामधला कोट रेशमी मानेवर उसवून परटा येशील कधी परतून. एकूण काय तर विडंबन कविता म्हणजे काय, तर गाजलेलं एखादं गाणं, कविता घेऊन त्यावर आधारित अगदी फार थोडे बदल करून जी कविता आपल्यासमोर येते ती ओरिजिनल असते तशी, तिला आपण विडंबन काव्य असं म्हणतो. अलीकडं कुणाल कामरानं एका गाण्याचं केलेलं विडंबन आपण ऐकलेलं आहात आणि विडंबनाची ताकदही आपल्याला माहिती आहे. ते विडंबन असं मार्मिक वगैरे असतं आणि म्हणजे ते बरोबर अगदी त्या समस्येवरती बोट ठेवतं, व्यंगावर बोट ठेवतं आणि मग महत्त्वाचं म्हणजे ते लागतं बऱ्याच जणांना. असो, सध्या ज्या प्रकारचं वातावरण आपण बघतो आहोत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर डॉक्टर पुन्हा चर्चेत आलेले आहेत, दवाखाने पुन्हा चर्चेत आलेले आहेत. तर त्या डॉक्टरांच्या संदर्भानं लिहिलेल्या ह्यामध्ये ज्या दोन व्यंग कविता आहेत त्या मी आपल्याला वाचून दाखवणार आहे. या कवितांचे कवी आहेत डॉक्टर दिलीप पांडुरंग कुलकर्णी. डॉक्टरांनी लिहिलेलं आहे आणि चिंचा आणि बोरं असं त्यांचं जे व्यंग कवितांचं, विडंबन कवितांचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधला हा मजकूर आहे अगदी. तर आपण सुरू करूया ह्या कविता. तर मी डोलकर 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 दर्याचा राजा असं जे गाणं आहे ते आपण ऐकलेलं आहे. त्या चालीवरती आधारित तो डॉक्टर डॉक्टर असं दिलीप पांडुरंग कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे. तर करूया सुरुवात. तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा, तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा, चार चाकी नव्या गाडीतनं करतो ये जा, तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं स्वागत आहे. ही विडंबन कविता आहे डॉक्टर नावाची. पुढं ऐकूया आपण. रोगी राजाची राणी ही डॉक्टर लय भारी, सदा घाईत ती लेडीज वॉर्डास प्यारी. तिथं आपोआप बाळंत होतात बायका, कळ न घेता मॅडमला मिळतो पैका. परस काखेत फुगीर काळी, गळा भरून स्टेथोची नळी. परस काखेत फुगीर काळी, गळा भरून स्टेथोची नळी. रोगी वाड्याची ती हो किल्ली, तिच्या हातामध्ये कायम कात्रीनी मोजा. तिच्या हातामध्ये कायम कात्रीनी मोजा. तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा. याहो रुग्णाचा रुग्णाचा रुग्णांचा आहेर मोठा, दवा पाण्यासाठी देतात चिक्कार नोटा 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 नोटा. कधी सुई कधी सलाईन पडत लागू, किती पाण्यातून डॉक्टरला मिळत सांगू. रोग घेऊन येतात साथी, मग डॉक्टरची भलती चलती. रोग घेऊन येतात साथी, मग डॉक्टरची भलती चलती. जाती भरून बँकात खाती, साथ नसताना हिंडून करतो मौजा. साथ नसताना हिंडून करतो मौजा. तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा. भल्या सकाळला खुर्चीत बसतो तो वाली, दार किलकिलता रोग्यानी भरते खोली. आम्ही खिडकीतून रंगीत पाणी देतो, बिल रोग्याच मोजून डॉक्टर घेतो. सांज संडेची कंटाळवाणी, कशी लक्ष्मीला जांभई आणि दोघ मिळून राजा राणी जाती बाजारा घेऊन पैका ताजा. जाती बाजारा घेऊन पैका ताजा.
तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा, तो डॉक्टर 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 रोग्यांचा राजा. तर विडंबन कविता ही अशी असते. डोलकर डोलकरच्या चालीवरती ही दिलीप पांडुरंग कुलकर्णी यांनी लिहिलेली विडंबन कविता होती. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एक गाणं आहे छानपैकी आहे की सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका. आता गंमत बघा, एका कवीची जी प्रेयसी आहे ती थोडीशी अशी तुरकाटीसारखी आहे, अशक्त आहे आणि मग तो अगदी ह्या कवितेचा आधार घेऊन एक विडंबन कविता लिहितो आहे. तो अशी आहे अगदी की सखी स्वस्थ झाल्या खारका, आता तरी खाशील का, खाशील का, सखी स्वस्थ झाल्या खारका. तर विडंबन नावाची गोष्ट अशी आहे. पुढं आपल्याला आणखी एक कविता डॉक्टरांच्या संदर्भातलीच डॉक्टरांनी लिहिलेली आहे, डॉक्टर दिलीप पांडुरंग कुलकर्णी यांनी. तर त्यामध्ये पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी, हे गनिमांचं गाणं आपल्याला माहिती आहे. तर इथं कुलकर्णी सर लिहित आहेत की पोत्या इतका खिसा पाहिजे. तर आपण ऐकूया ती कविता पुढं. पोत्या इतका खिसा पाहिजे, हवी दुर्पदी झोळी, देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. पोत्या इतका खिसा पाहिजे, हवी द्रौपदी झोळी, देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. हवाच इतकी पाडी रोगट देवा वेळोवेळी, लोकांवर जाण्याची येवो डॉक्टरांकडे पाळी. टाकीन बँकेमध्ये रोज मी मग नोटांची मोळी, देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. महाल गाड्या हव्यात माझे प्रॅक्टिस चालव भारी, पंढरपूरची कसली मर्दा घडव विदेशी वारी. हॉस्पिटलाचा हवा पसारा, हवी स्वतःची टोळी, देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी.
अंती एकच देई लाडिक हट्ट असे गा माझा, हट्ट असे गा माझा, हट्ट असे गा माझा. उंच देई वा गिड्डा ईश्वर, रोड असो वा बोजा, रोड असो वा बोजा, रोड असो वा बोजा. कसली पण दे पण दे डॉक्टर, पत्नी हा दे टाळी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. पोत्या इतका खिसा पाहिजे, हवी द्रौपदी गोळी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. तर आत्ताच्या एकूण परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात जे चाललेलं आहे अगदी आपल्यासमोर येते की अलीकडे दिनानाथ मंगेशकर दवाखान्यामध्ये जो काही प्रकार सुरू आहे तो आपण बघतात. आणि मग ह्या दोन कविता ऐकल्यानंतर आपल्या लक्षात आला असेल आणि डॉक्टरांनी लिहिलेल्या दोन कविता आहेत. मला वाटतं इथं आपण थांबूया. गेले 15 दिवस आपण सगळेजण इथं येतात, अगदी ऐकतात मला, याबद्दल आपणा सर्वांचे आभार. यापुढच्या कालावधीत अगदी नव्या स्वरूपात गाव शिवारचे व्हिडिओ आपल्यासमोर येतील. त्यामध्ये कादंबरीचं क्रमशः वाचन असेल, कथा असतील, अशा प्रकारच्या विडंबन कविता, कविता असतील, लेख असतील, आणि काही शिळगाणी अधूनमधून असतील. अगदी आपण सर्वजण माझ्यावरती जे प्रेम करतात ते प्रेम असंच राहू द्या, वाढू द्या. इतकीच अगदी अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.